कुंभमेळ्यामध्ये जे Naga Sadhu येतात त्यांच्याबद्दल असे काही रहस्य जे आजपर्यंत आपण कधीही ऐकले नसतील. जानेवारी महिन्यामध्ये प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलं. सांगितलं जाते हा कुंभमेळा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलाय आणि याच कुंभमेळ्यामध्ये अनेक प्रकारचे साधू संत येतात, परंतु बऱ्याचशा लोकांना नागा साधूबद्दल माहितीच नाही. Naga Sadhu कुंभमेळ्यामध्ये कुठून येतात आणि कुंभमेळा झाल्यानंतर हे साधू कुठे निघून जातात आणि Naga Sadhu बनतात कस काय, चला याच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. या व्हिडिओमधून आपल्याला नागा साधूबद्दल बरंचसं काही शिकायला मिळेल. आपल्या देशामध्ये बऱ्याचशा लोकांना नागा साधूबद्दल पूर्ण माहिती नाही आणि बरेचसे लोक नागा साधूबद्दल अंधविश्वास ठेवतात. याच साधूंबद्दल मोठे मोठे वैज्ञानिक देखील हैराण आहेत. हार्वर्डसारख्या मोठ्या महाविश्वविद्यालयामध्ये नागा साधूवरती अभ्यास केला जातोय. Naga Sadhu हा सत्यामध्ये एक विचार आहे जो स्वतःला भक्तीसाठी त्याग करतो आणि या त्यागाची सुरुवात त्यांच्या शरीरापासून होते. यामध्ये Naga Sadhu बनणारा व्यक्ती स्वतःचेच अंत्यविधी करतो, नंतर पिंडदान करून Naga Sadhu बनण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होते आणि हीच प्रक्रिया एका नागा साधूबद्दल आपल्याला सत्य दर्शवते. ही खरी स्थिती आहे. त्यामध्ये Naga Sadhu बनण्याची पहिली प्रक्रिया म्हणजे स्वतःचा अंत्यविधी स्वतःच्या हाताने करायचं, त्यानंतर त्याचं पिंडदान करायचं. म्हणजेच की या साधूंनी आपलं पूर्ण शरीर देवासाठी अर्पण केलेलं असतं. Naga Sadhu हे भयंकर थंडीमध्ये, पावसाळा असो उन्हाळा असो, या सर्व ऋतूमध्ये ते निर्वस्त्र राहतात. त्या साधूंवरती थंडी असो, हिवाळा असो किंवा पावसाळा असो, या ऋतूंचा त्यांच्या शरीरावरती कोणताही परिणाम होत नाही. त्यांचे वाढलेले ते लांब जट, अंगावरती लावलेलं भस्म आणि त्यांची तपस्या करण्याची पद्धत सर्व साधूंपेक्षा वेगळी असते. नागा शब्दाचे अनेक अर्थ येतात. संस्कृत भाषेमध्ये नागा शब्दाला पहाड असे म्हणतात. Naga Sadhu आणि संन्यासी त्या व्यक्तीला म्हटलं जातं जे डोंगराळ भागात किंवा पहाडी भागामध्ये एकांतात जाऊन तपस्या करतात. याशिवाय कचारी भाषामध्ये नागा शब्दाचा अर्थ होतो एक तरुण धैर्यशील सैनिक. नागा साधूला एक योद्धा संन्यासी देखील म्हटलं जातं, कारण की हे साधू एक योद्धा असतात आणि त्याचा इतिहास गुरु शंकराचार्याबरोबर जोडलेला आहे. असं सांगितलं जातंय, जेव्हा गुरु शंकराचार्य यांनी भारतामध्ये चार वेगवेगळ्या दिशामध्ये चार मठांची स्थापना केली होती, तेव्हा त्यांनी या मठांची रक्षा करण्यासाठी नागा साधूंची एक टीम बनवली होती. ते संन्यासी होते ज्यांना शास्त्राबरोबर शस्त्राचं देखील ज्ञान होतं आणि त्यावेळेस वातावरण असं होतं, फक्त तपस्या करून सनातन धर्माची रक्षा केली जाऊ शकत नव्हती. त्यावेळेस सनातन धर्माची रक्षा करण्यासाठी फक्त तपस्या पुरेशी नव्हती, त्यावेळेस नागा साधूंना शस्त्र देखील चालवणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यावेळेस Naga Sadhu आले. Naga Sadhu असे होते त्यांना शास्त्राचं देखील ज्ञान होतं आणि शस्त्र चालवण्याचं देखील ज्ञान होतं. काही इतिहासकार सांगतात नागा साधूंचा पंथ सिंधू घाटीच्या सभ्यतापेक्षा देखील जुना आहे. सिंधू घाटामध्ये जेव्हा खोदकाम चालू होतं त्यावेळेस अनेक अशा मुद्रा भेटल्या, त्या मुद्रांवरती जटाधारी नागा साधूंचे चित्र रेखाटलेले होते. काही पुस्तकांमध्ये अशी देखील माहिती लिहिलेली, नागा साधू हे जगामधील सर्व कुशल योद्धामधील एक योद्धा आहे. म्हणजेच हे साधू तर आहे, त्याचबरोबर एका प्रकारची रक्षा करणारे योद्धा देखील आहेत. आणि या नागा साधूंचा इतिहास जपान आणि चीनमधील साधूंपेक्षा देखील जुना आहे. सन सतराशे अडतीस साली जेव्हा अहमदशाह अब्दालीने इलाहाबादवरती हल्ला केला होता त्यावेळेस तेव्हा नागा साधूंनीच धर्माची रक्षा करण्यासाठी अहमदशाह अब्दालींच्या सैन्याबरोबर युद्ध केलं होतं. याशिवाय जेव्हा भारत देश आधुनिक युगामध्ये आला होता तेव्हा नागा साधूंच्या सैन्यांची तुकडी वेगवेगळी झाली आणि त्यांनी पूर्ण जगापासून वेगळं राहण्याचं ठरवलं. आज देखील सर्व नागा साधू शस्त्र चालवण्यामध्ये कुशल असतात, परंतु ते साधू कधीही या कौशल्याचा दुरुपयोग करत नाहीत. नागा साधू बनण्याची प्रक्रिया तपस्यापासून चालू होती आणि ही तपस्या कधीही न संपणारी भिक्षा किंवा दीक्षापर्यंत चालू राहते. भारतामध्ये सर्व मिळून आता तेरा आखाडे आहेत. या आखाड्यामध्ये त्याच तरुणांना नागा साधू बनण्याची शिक्षा दिली जाते ज्यांचं वय सोळा ते वीसच्या दरम्यान असतं. भारतामध्ये जेव्हा जेव्हा सनातन धर्मावरती संकट येतं तेव्हा हेच भारतामध्ये चार लाख नागा साधू सनातन धर्माच्या रक्षासाठी पुढे येतात. भारतामध्ये नागा साधूंची संख्या इतकी आहे की काही देशांमध्ये तेवढी त्यांची सैन्याची संख्या देखील नाही. साधारण माणसाच्या मनात नागा साधूबद्दल चार प्रश्न असतात, कदाचित ते आपल्या मनात देखील असतील. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न हाच असेल, नागा साधू नेहमी निर्वस्त्र का राहतात? त्याचं उत्तर असं आहे, नागा साधू हे प्राकृतिक आणि प्राकृतिक अवस्थेला महत्त्व देतात. म्हणजेच की कोणी पण व्यक्ती या जगामध्ये जेव्हा जन्म घेतो तेव्हा तो निर्वस्त्रच असतो. ही अवस्था प्राकृतिक असते आणि याच भाषेला आत्मसात करून नागा साधू नेहमी निर्वस्त्र राहतात. दुसरा प्रश्न असा असतो, नागा साधूंना कधी थंडी का लागत नाही? त्यांना ऊन आणि पावसामध्ये काहीच कसं काही फरक पडत नाही? तर याचं उत्तर असं आहे, जेव्हा कोणता एखादा व्यक्ती नागा साधू बनण्यासाठी जातो तेव्हा त्याला कठोर परिश्रम, कठोर तपस्या करावी लागते आणि त्यामध्ये त्या व्यक्तीला किंवा त्या साधूंना थंडी असो, सर्दी असो किंवा उन्हाळा असो, या ऋतूंचा त्याच्या शरीरावरती काहीच परिणाम होत नाही. तिसरा प्रश्न लोकांचा असा असतो, नागा साधू शरीरावरती भस्म का लावतात? त्याचं उत्तर असं आहे, भस्म किंवा राख मृत्यू झालेल्या व्यक्तीपासून तयार होते. हीच राख लावून नागा साधू सांगतात ते मृत्यूला जिंकले आहेत, मृत्यू त्यांचं काहीच बिघडू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, नागा साधू फक्त कुंभमेळ्यामध्ये का दिसतात? कारण की ते वर्षानुवर्ष डोंगराळ भागात किंवा त्यांच्या आखाड्यामध्ये तपस्या करतात, त्यामुळे ते कधीही सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये येत नाही. जेव्हा कुठे कुंभमेळा भरतो तेव्हा हे नागा साधू त्या कुंभमेळ्यामध्ये येतात.